काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि विधानसभेचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांचे सुपुत्र sujay vikhe patil यांनी अखेर आज भाजपमध्ये प्रवेश केला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, रावसाहेब दानवे, गिरीश महाजन यांच्या उपस्थितीत सुजय यांचा भाजपमध्ये प्रवेश झालेला आहे. यावेळी नगर जिल्ह्यातील शेकडो कार्यकर्त्यांनी उपस्थिती लावली होती. भाजपचा विजय असो अशा घोषणा यावेळी sujay vikhe patil यांनी स्वतः दिल्या.
सुजय विखे पाटलांच्या हाती कमळ. लोकसभेच्या तोंडावर काँग्रेसला मोठा धक्का. विरोधी पक्षनेत्याच्या घरातनंच बंडखोरी. नगरमधनं सुजयना मिळणार भाजपची उमेदवारी. निवडणुकीआधी काँग्रेसला मोठं भगदाड. मुंबईतील वानखेडे स्टेडियममधील गरवारे बँक्वेट हॉलमधील सोहळ्यात जोरदार शक्ती प्रदर्शन करत sujay vikhe patil यांचा भाजपमध्ये प्रवेश झाला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजपचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे, महसूल मंत्री चंद्रकांत पाटील, जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांच्या उपस्थितीत सुजय विखे यांनी भाजपचा झेंडा हाती घेतला. यावेळी सुजय दादा तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है, एकच वादा सुजय दादा अशा घोषणांनी संपूर्ण हॉल दणाणून गेला होता. पक्षप्रवेश झाल्यानंतर सुजय यांनी पंतप्रधान मोदी, भाजप अध्यक्ष अमित शहा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आभार मानले. वडिलांच्या इच्छेविरोधात जाऊन हा निर्णय घेतल्याचं सांगत संकटकाळी ज्यांनी मला साथ दिली मी त्यांच्या सोबत आहे असा विश्वास दिला.
आज हा निर्णय घेताना मला माझ्या वडिलांच्या विरुद्ध जाऊन निर्णय घ्यावा लागला. राजकारणामध्ये अनेक प्रश्न मला विचारले गेले, पण मी एवढंच सांगतो की माझ्या संकटाच्या काळात जो व्यक्ती मला आधार देण्याचं काम ज्यांनी केलं, ज्या व्यक्तींनी मला आशीर्वाद दिले, पूर्ण माझा प्रवास हा त्या व्यक्तीच्या पाठीशी खंबीरपणे मी उभं राहून मी माननीय मुख्यमंत्री साहेबांना आणि समस्त आमदार नगर जिल्ह्यातले समस्त मंत्रीगण यांना शब्द देतो की नगर जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या वाढीचं काम यापुढे आमदारांच्या सहकार्याने डॉक्टर sujay vikhe patil देखील करणार, हा शब्द मी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी देतो.
sujay vikhe patil यांच्या रूपानं उमदं नेतृत्व भाजपमध्ये आलंय. आता अहमदनगर हा भाजपचा बालेकिल्ला होणार अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केली.
नगर जिल्हा, मला असं वाटतं की आता नगर जिल्ह्यात यांच्यापेक्षा पॉवरफुल कोण आहे? हे सगळे इथे आले आणि त्या सगळ्यावर कर्डिले आहेतच.
त्यामुळे आता इतका पॉवरफुल मंच या ठिकाणी तयार झाला आहे आणि मला असं वाटतं की आता नगर जिल्हा, जसं मगाशी सांगितलं, आता भारतीय जनता पक्षाचा बालेकिल्लाच होणार आहे, यामध्ये कुठलीही शंका नाही.
सुजय विखे गेल्या अनेक दिवसांपासून नगर लोकसभा मतदारसंघातनं काँग्रेसची उमेदवारी मिळण्याच्या प्रयत्नात होते. मात्र राष्ट्रवादीकडनं नगरची जागा देण्यास ठाम नकार देण्यात आला होता. काँग्रेसकडनंही विशेष प्रतिसाद येत नसल्यानं दरम्यानच्या काळात सुजय यांनी भाजपशी समांतर बोलणी सुरू होती. या संधीचा भाजपनंही फायदा करून घेतला.
नगर जिल्ह्यामध्ये त्याचा निश्चित परिणाम आहे. आमचे सगळे नेतृत्व त्या ठिकाणी उपस्थित आहे. माननीय प्रदेशाध्यक्ष, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्या संदर्भामध्ये अधिकृतरित्या व्यासपीठावरून हे सांगण्यात आलेलं आहे. निश्चितपणे नगर जिल्ह्यामध्ये याचा चांगला परिणाम होईल.
अध्यक्ष आदरणीय खासदार रावसाहेब दानवे पाटील आणि मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांनी त्यांना पक्षात प्रवेश दिला. संघटनेमध्ये जो येतो त्याचं आम्ही स्वागत करतो, आम्ही पण त्यांचं स्वागत करतो. भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहोत, एका आचारसंहितेत एका संघटनेच्या माध्यमाशी तयार झालेलो आहोत, त्यामुळे त्याच पद्धतीनं पुढची वाटचाल आमची असणार आहे.
विरोधी पक्षनेत्याच्या घरातनंच झालेलं हे बंड काँग्रेससाठी मोठा धक्का ठरलाय. तरीही सुजय यांच्या जाण्यानं आपल्याला काहीच फरक न पडल्याचं पक्षाचे नेते सांगतात.
दुर्दैवी बाब आहे, भाजपनी जोडतोड फोडचं राजकारण जे आहे, साम दाम दंडभेद, मुख्यमंत्र्यांची रणनीती पुन्हा तीच राहणार आहे आणि त्याच्यामध्ये साम दाम दंडभेदची जी भूमिका आहे ही दुर्दैवी आहे, लोकशाहीला मारक आहे. इतर पक्षातील लोक फोडाफोडी करून त्यांना घेणं हे उचित नाही असं माझं मत आहे. त्यामुळे त्यांचा हा निर्णय याचा मी निषेध करतो. लोकशाहीला मारक अशा प्रकारचं काम मुख्यमंत्र्यांनी इतर राज्य इतर पक्षातील लोक हे त्यांना फोडायचं हा उद्योग काय उचित नाही असं माझं मत आहे.
तिकडे गेले तर बरंचसं काही राजकारण बदलते, मला काही तसं वाटत नाही. भाजपच्या हे जागा होती दोनदा, 2009 नंतर दोनदा भाजप जे डिलिमिटेशन नंतर ही जागा जिंकली आहे, पण यावेळी ही जागा राष्ट्रवादी पार्टी जिंकेल.
मी ह्याच्याकडे ह्या नजरेतनं बघतो की गेले 50-60 वर्ष एकाच कुटुंबाने एकाच जिल्ह्यावरती एकाच मतदारसंघावरती कब्जा घ्यायचा, गरिबाच्या पोरांनी जायचं कुठे? मला वाटतं हे मोठ्यांची पोरं एकदा जे निर्णय घेतील ते योग्य घेतील. आजही गरीबातला गरीब मुलगा जो गांधीजींच्या विचारातनं प्रेरणा घेतो, जो काँग्रेसच्या स्वातंत्र्य चळवळीतनं प्रेरणा घेतो, ज्याला वाटतं की हा भारतातलं रक्त काँग्रेसचं आहे, त्याला ही चांगली संधी आहे. आणि लढणाऱ्यांचाच हा देश आहे, हा लढणाऱ्यांचाच देश आहे. आणि अशी लढणारी पोरं रस्त्यावर येऊनच मोदींचा फॅसिझम संपवतील.
राजकारणात अनिश्चितता अधिक असते आणि निवडणुकीच्या वाऱ्यांमध्येही ती स्पष्ट दिसते. तशी तर भाजपच्या प्रवेशाची चर्चा राधाकृष्ण विखे पाटलांचीच असायची, पण मुलानंच आधी करून दाखवलं. पंकज दळवीसह संदेश शिर्के, TV9 Marathi, Mumbai.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.